भरधाव दुचाकी झाडावरती आदळली आणि तिघांचा मृत्यू झालेला आहे. चिखली जाफराबाद रोडवरील ही घटना आहे. पिंपरी गावावरती शोककळा पसरली आहे. भरधाव दुचाकी झाडावरती आदळून 3 युवकांचा जागीच मृत्यू झालेला आहे आणि अपघात चिखली जाफराबाद रोडवरील भोकरवाडीजवळ घडला. सिल्लोड तालुक्यातील पिंपरी येथील रोहित चाबुकस्वार, शुभम रमेश चाबुकस्वार आणि नाशिक येथील सोनू सुपडू हे तिघे दुचाकीनं कुंभारीकडे जात असताना हा अपघात घडलेला आहे आणि या अपघातामध्ये तिघांचाही जागीच मृत्यू झालेला आहे. चालकाचं नियंत्रण सुटलं आणि हा अपघात झाल्याची माहिती कळतीये. त्यामुळे दुचाकी भरधाव वेगानं झाडावरती आदळली आणि तिघांचाही जागीच मृत्यू झालेला आहे. विजय चिडे यांच्याकडे आपण जाऊया. विजय, अतिशय दुःखद बातमी आहे, तिघांचाही जागीच मृत्यू झालेला आहे अपघातामध्ये.
नक्कीच जर पाहिलं तर तिघे मित्र जे आहेत ते दुचाकीवरून चिखली जाफराबाद रोडवरून जे आहे ते भोकरवाडी शिवाराकडे जात असताना त्यावेळी मध्यंतरी दुचाकी स्वार जो आहे त्याचा यावरून दुचाकीवरून नियंत्रण सुटला आणि दुचाकी जी आहे ती शेजारच्या झाडाला जाऊन जे आहे ते आदळली. त्यामध्ये शुभम चाबुकस्वार आणि सोनू हे तिघे जण जे आहेत ते जागीच ठार झालेले आहे. त्यामुळे या गावावरती जी आहे ती शोककळा पसरल्याची आपल्याला पाहायला मिळत आहे. अतिशय धक्कादायक घटना जी आहे ती घडलेली आहे. यामध्ये जर पाहायला गेलं तर शुभम चाबुकस्वार जो आहे तो सिल्लोडच्या छत्रपती शिवाजी हायस्कूलमध्ये जे आहे ते नववीमध्ये शिक्षण घेत होता आणि त्याचबरोबर जो रोहित चाबुकस्वार आहे तो देखील 12वीमध्ये नुकतीच त्याची 12वीची परीक्षा जी आहे ती त्यांनी दिली होती. त्याचबरोबर सोनू जो आहे तो नाशिकचा रहिवासी होता, तो देखील यांच्यासोबत जे आहे ते दुचाकीवरून प्रवास करत होता. मात्र दुचाकीवरून जे आहे ते नियंत्रण सुटला आणि दुचाकी जी आहे ते शेजारच्या झाडावरती जाऊन आदळली. यामध्ये तिघाचाही दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना जी आहे ती यामध्ये घडलेली आहे आणि संपूर्ण प्रकरणाची नोंद जी आहे ती आता सिल्लोड पोलीस ठाण्यामध्ये देखील करण्यात आलेली आहे. तेजस,
अगदी सोबतच राहा विजय, अजून एका बातमीची आपल्याकडून तपशील जाणून घ्यायचे आहे.